निराधार, अपंग, विधवा यांना अनुदानाचे त्वरित वाटप करा, बहुजन विकास अभियानाचे प्रतिकात्मक काठी सत्याग्रह. उदगीर तालुक्यामध्ये बहुजन विकास अभियानाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर निराधार, अपंग, विधवा यांना अनुदानाचे त्वरित वाटप करा अशी मागणी करत हातात काठी घेऊन प्रतिकात्मक काठी सत्याग्रह केला.
शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, अपंग, निराधार, विधवा, बेरोजगार, 12 बलुतेदार यांना दरमहा 10,000 रुपये अनुदान द्या, अशा विविध मागण्यांसाठी हातामध्ये काट्या घेऊन प्रतिकात्मक काठी सत्याग्रह करण्यात आला. जर गोरगरिबांना न्याय नाही मिळाला तर बहुजन विकास अभियानाच्या पेक्षा मोठा मोर्चा काढण्यात येईल, असं बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी इशारा दिलाय. यावेळी लोकनेते बापूसाहेब कांबळे, ॲडव्होकेट चव्हाण, मानसिंग पवार, संजय उजेडकर, नरसिंग गोखले, प्रदीप भैया महापुरे, अमोल सूर्यवंशी, अंबादास पाटील, शेख सरोवर, मैनुद्दीन पटेल, सुनील पाटील, रवी डोंगरे, सुभाष सूर्यवंशी, पप्पू शेवाळे, अक्षय सावंत, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरेकर यांच्यासह असंख्य महिला पुरुषांनी घोषणाबाजी करून हातामध्ये काठी घेऊन प्रशासनाकडे न्याय मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.